श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा संपूर्ण महिना भगवान शिवाला अर्पण केलेला असतो. भक्त मोठ्या भक्तिभावाने शिवलिंगावर जलाभिषेक, रुद्राभिषेक करतात. अनेक जण उपवास, व्रत, कावड यात्रा आणि विविध धार्मिक विधी देखील करतात. परंतु या पूजनात काही नियमांचं पालन करणं अत्यंत आवश्यक असतं. आता या काळामध्ये आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्याचे आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे मिळत असतं. पण या महिन्यामध्ये जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपण या चुका केल्यानंतर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या पूजेचे फळ हे आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. मग या श्रावण महिन्यामध्ये काय करावे, काय करू नये, तसेच कोणत्या अशा वस्तू आहे की ज्या आपण कुणालाही द्यायच्या नाही, तसेच कोणत्या सेवा कराव्या, या श्रावण महिन्यामध्ये कोणत्या भाज्यांचे सेवन आपण चुकूनही करायचं नाही, तसेच कोणत्या चुका या टाळल्या पाहिजे, याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका की जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा की जेणेकरून श्रावण महिन्यामध्ये जे काही नवीन व्हिडिओ येणार आहे तर ते व्हिडिओ तुम्हाला लगेच दिसतील. आता सर्वात प्रथम म्हणजे श्रावण महिन्यामध्ये कोणतीही महिला असो किंवा कोणताही पुरुष असो तर ते भगवान भोलेनाथांची पूजा हे करत असते. तसेच आपण भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये देखील जात असतो. तर भगवान भोलेनाथांना काही वस्तू अर्पण करताना देखील आपण काळजी घ्यायची आहे. तर कुंकू, रोली किंवा सिंदूर हे भगवान भोलेनाथांना चढवू नये असे म्हणतात. आता शिवलिंगावर या वस्तू चढवणं वर्ज्य मानलं जातं, कारण भगवान शिव हे वैरागी आहे, त्यांच्यावर स्त्रियांप्रमाणे शृंगारिक वस्तू अर्पण करणं अनुचित ठरतं. आता जर तुम्हाला अर्पण करायचं असेल तर तुम्ही माता पार्वतीला अर्पण करू शकता, पण आपण शिवपिंडीवरती कुंकू हे चुकूनही अर्पण करायचं नाही याची काळजी घ्यायची आहे. आता आपण भोलेनाथांची पूजा म्हटलं की आपण शिवामूठ देखील अर्पण करत असतो. मग त्या शिवामूठमध्ये अगदी तांदूळ असेल किंवा जवस असेल किंवा इतर कोणतीही शिवामूठ असेल, तीळ असेल, तर ज्या काही वस्तू आपण वापरणार आहोत तर त्या वस्तू व्यवस्थितच असाव्या. अगदी त्याला कीड लागलेली असेल किंवा खराब झालेली असतील तर अशा वस्तू आपण चुकूनही घ्यायच्या नाही. आता तांदूळ हे देखील आपण जे काही तुटलेले अर्धे तांदूळ असतील तर असे पूजेसाठी चुकूनही घ्यायचे नाही. अगदी शिवामूठ अर्पण करत असाल किंवा आपण तसेच अगदी शिवलिंगावरती अर्पण करत असाल तर आपण अखंड तांदूळ घ्यायचे आहे, तुटलेले चुकूनही घ्यायचे नाही. तुटलेले तांदूळ अपूर्णतेचं प्रतीक मानलं जातं आणि ते अशुभ असतात. अगदी तुम्ही जरी गहू अर्पण करत असाल किंवा इतर कोणतीही वस्तू अर्पण करत असाल तर ती वस्तू ही व्यवस्थितच असावी. अगदी बेलपत्र अर्पण करत असाल तर बेलपत्राला आपण तीन पाने असेल असेच बेलपत्र अर्पण करायचं आहे. ज्याला दोन पाने असतील किंवा बेलपत्रामध्ये छिद्र असेल, होल असेल, खराब झालेलं बेलपत्र असेल तर असं बेलपत्र आपण चुकूनही शिवलिंगावरती अर्पण करायचं नाही. आता खरं सांगायचं झालं तर बेलपत्र हे कधीही शिळं होत नाही. मग अशा वेळेस जर तुम्हाला बेलपत्र मिळालंच नाही तर शिवलिंगावरील बेलपत्र तुम्ही घेऊ शकता. ते स्वच्छ धुवायचं आहे आणि तेच बेलपत्र तुम्ही परत शिवलिंगावरती आपली मनोकामना बोलून अर्पण करू शकता. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून अर्पण करू शकता, कारण की बेलपत्र हे कधीही शिळं होत नाही. पण तुटलेलं बेलपत्र आपण चुकूनही पूजेमध्ये वापरायचं नाही. आता आपण भगवान विष्णूंना अभिषेक करत असतो किंवा इतर कोणत्याही देवतांना अभिषेक करत असतो तर आपण शंखातून अभिषेक करत असतो तर भगवान शिवशंकरांना शंखातून जल चढवू नये असे म्हणतात. पौराणिक कथेनुसार शंखचूड नामक राक्षसाच्या हाडांपासून शंख निर्माण झाला. शिवाने त्याचा वध केला होता, त्यामुळे शंख शिवासाठी निषिद्ध मानला जातो आणि त्यातून जल चढवणं हे चुकीचं ठरतं. त्यामुळे या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. आता भगवान शिवशंकरांना साज शृंगार हा खूप प्रिय आहे. म्हणजे सफेद रंगाची फुले असतील किंवा अगदी बेलपत्र असेल, धोत्रा असेल, तसेच धोत्र्याचं फळ असेल, कण्हेरचं फूल असेल तर हे फुलं त्यांना अत्यंत प्रिय आहे, ते तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. पण यामध्ये देखील एक अपवाद आहे, तर केतकीचं फूल हे भगवान भोलेनाथांना चुकूनही अर्पण करायचं नाही, कारण की खोटे बोलण्यामुळे भगवान भोलेनाथांनी केतकीला शाप दिलेला आहे. तसेच आपण जेव्हा भगवान भोलेनाथांची पूजा सेवा करत असतो तेव्हा आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. सफेद रंगाचे असतील किंवा लाल रंगाचे, हिरव्या रंगाचे वस्त्र, भगव्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करू शकता. फक्त काळा रंग वर्ज्य करायचा आहे. काळा रंग आपण परिधान करून जर पूजा केली तर ती पूजा देखील सफल ठरत नाही. अगदी या महिन्यामध्ये आपण काळ्या रंगाच्या बांगड्या असतील किंवा काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही. आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये या सर्व गोष्टी विसरून जात असतो, पण या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच आपण जेव्हा पूजा करायला बसत असतो तर ते आसन देखील काळ्या रंगाचं ही नसावं. तसेच पूजा करताना नेहमी आसन घेऊनच बसायचं आहे. आसन घेऊन आपण जी काही पूजा करतो तर ती पूजा देवांपर्यंत पोहोचते अशी मान्यता आहे. तसेच जेव्हा भगवान शिवशंकरांची पूजा करतो तेव्हा आपण प्रदक्षिणा ही संपूर्णपणे घालायची नाही, कारण की भगवान भोलेनाथांना अर्धीच प्रदक्षिणा ही घातली जाते. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही, तर त्यामध्ये ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू असतात, मग मीठ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा त्यासोबत मीठ देखील आलं होतं आणि मीठ देखील समुद्रामध्ये असतं.
तर आपण मीठ हे कुणालाही देऊ नये, अगदी सकाळी देखील नाही आणि संध्याकाळी देखील नाही. पूर्ण श्रावण महिनाभर आपण मीठ हे कुणालाही द्यायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती किंवा कोणीही मागण्यासाठी आले तरी पण आपण मीठ द्यायचं नाही. आणि त्यासोबत दुसरी गोष्ट म्हणजे धने. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. जेव्हा आपण धनत्रयोदशी असते तेव्हा आपण धन्यांची पूजा आवर्जून करत असतो, कारण की आपल्या घरामध्ये धन यावे, पैसा यावा, सुख समृद्धी यावी यासाठी आपण धन्यांची पूजा करत असतो. तर आपण या श्रावण महिन्यामध्ये धने हे देखील कुणालाही देऊ नये. उलट तांदूळ, मीठ, साखर या तीन वस्तू संपण्याच्या अगोदर जर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही व आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान भोलेनाथ यांचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. तसेच आपण दही देखील कुणालाही द्यायचं नाही. आपण जर दही कुणाला दिले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. तसेच संध्याकाळच्या वेळी देखील आपण दही हे सेवन करायचं नाही. आता श्रावण महिना म्हटलं की साज शृंगार देखील येतो, कारण की श्रावण महिन्यामध्ये भरपूर सण उत्सव येत असतात. मग नागपंचमी येते किंवा रक्षाबंधन येतं, तसेच इतरही काही सण असतात. तर श्रावण महिन्यामध्ये ज्या काही सुवासीन महिला आहे तर त्या सुवासीन महिलांनी जे काही तुमचं शृंगाराचं साहित्य असेल तर ते आपण दुसऱ्या महिलेला चुकूनही द्यायचं नाही. अगदी आपल्या बांगड्या असतील आणि त्या आपण दुसऱ्या महिलेला देत आहोत, अगदी तिच्या साडीवर मॅचिंग होत असतील म्हणून, पण असं चुकूनही करायचं नाही. आपण जे काही शृंगाराचं साहित्य असेल, मंगळसूत्र असेल, जोडवी असेल, बांगड्या असेल, नेलपेंट असेल किंवा इतरही काही सोळा शृंगाराचं साहित्य असेल तर त्यातील कोणतंही साहित्य आपण दुसऱ्या महिलेला द्यायचं नाही. आता आपल्याला द्यायचंच असेल तर या काळामध्ये अगदी तुम्ही नवीन वस्तू घेऊन दान केली तर त्याचे खूप महत्त्व आहे. यामुळे भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. उलट या महिन्यामध्ये आपण एखाद्या सुवासीन महिलेला जर बांगड्या दिल्या, अगदी लाल रंगाच्या किंवा हिरव्या रंगाच्या, तर आपल्याला माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. पण आपण ज्या काही स्वतः बांगड्या वापरत आहोत तर त्या द्यायच्या नाही. तर तुम्ही नवीन बांगड्या घेऊन देऊ शकता किंवा इतर कोणत्याही महिलेला तुम्हाला काही द्यायचं असेल तर ते नवीन घेऊन तुम्ही द्यावं. तुमच्या वस्तू कुणालाही वापरायला द्यायच्या नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आता श्रावण महिन्याच्या अगोदर आपण घरामध्ये मांसाहार देखील करत असतो आणि आपण भाजीमध्ये मीठ देखील वापरत असतो. तर जे काही मीठ आहे तर ते आपण साईडला काढायचं आहे आणि आपण श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर आपण नवीन मीठ वापरायचं आहे, कारण की भरपूर वेळा आपल्या घरामध्ये मांसाहार होतो किंवा इतरही काही मांसाहाराचे पदार्थ बनवले जातात. त्यामुळे शक्यतो तरी श्रावण महिन्यामध्ये आपण नवीनच मीठ वापरावं. तसेच श्रावण महिन्यामध्ये कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य केला जातो, कारण की कांदा लसूण तामसिक आहारामध्ये मोडला जातो. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण कांद्याचे सेवन देखील चुकूनही करायचे नाही. तसेच श्रावण महिन्यामध्ये भरपूर महिला व पुरुष उपवास करत असतात. मग श्रावण सोमवारचा असेल किंवा श्रावण शनिवारचा असेल, तर हा उपवास आपण ज्या दिवशी करतो तर त्या दिवशी आपण आपल्या घरीच अन्न ग्रहण करायचं आहे. इतर कुणाच्याही इथे अन्न ग्रहण करू नये. विशेषतः आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करत असतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले राहतात, चांगले बोलतात, म्हणून आपण त्या व्यक्तींसोबत राहत असतो. पण या श्रावण महिन्यामध्ये आपण अशा व्यक्तींच्या इथे जेवण चुकूनही करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. अगदी उपवास असो किंवा उपवास नसो तरी पण आपण या गोष्टीची काळजी घेतलेली चांगली. श्रावण महिन्यामध्ये आपण एखाद्या व्यक्तीला उधार पैसे देखील देऊ नये, यामुळे आपले पैसे अडकतात असे म्हणतात. ज्या व्यक्तीवरती तुमचा खूप विश्वास असेल तर त्या व्यक्तीला देऊ शकता, पण शक्यतो तरी श्रावण महिन्यामध्ये हे जे काही उधारी पैसे देणे आहे तर ते आपण टाळलं पाहिजे. तसेच श्रावणामध्ये कोणाशीही खोटे बोलू नका, वादविवाद करू नका, भांडण तंटे करू नका. यामुळे आपल्याच घरामध्ये नकारात्मकता ही पसरत असते आणि वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणते. आपण चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते आणि आपण वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते. त्यामुळे आपण या श्रावण महिन्यामध्ये जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, शिवलीलामृत पारायण करा. अगदी पारायण करणे शक्य नसेल तर अकरावा अध्याय पठण करा, महामृत्युंजय मंत्राचा जप करा. कारण की या महिन्यामध्ये आपण जी सेवा करतो तर त्याचे हजार पटीने पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते. आता या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला काही भाज्यांचे सेवन हे चुकूनही करायचं नाही. तर त्यामध्ये पहिली भाजी म्हणजे वांगी. तर वांग्याचं सेवन आपण या श्रावण महिन्यामध्ये चुकूनही करायचं नाही, कारण की वांग हे वातळ असतं असे म्हणतात. यामुळे आपल्याला पोटदुखीचा देखील त्रास होऊ शकतो. श्रावण महिन्यामध्ये पाऊस चालू असतो आणि यामुळे आजारपण देखील असतं. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये वांग्याचं सेवन करायचं नाही. तसेच मुळ्याची भाजी देखील आपण या श्रावण महिन्यामध्ये टाळायची आहे आणि मांसाहार तर चुकूनही आपण करायचा नाही. अगदी आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती मांसाहार करून आली आणि त्यानंतर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या पूजेचे देखील आपल्याला फळ मिळत नाही. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये मांसाहार हा तर संपूर्णपणे टाळायचाच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.